विठ्ठल नामोच्चारात हृदयविकार टाळण्याची ताकद वैज्ञानिकीय संशोधनसुद्धा सांगते. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. यंदा सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. त्या दृष्टीने वारकऱ्यांची पावलं पंढरपूरच्या दिशेने वारीत सहभागी झाली आहेत. यासाठी सत्तरी ओलांडलेल्या व्यक्ती देखील उंच उड्या मारत विठ्ठल नाम घेत कुठून येते एवढी ताकद, यावर तज्ज्ञ मंडळींनी केलेलं संशोधन जाणून घेऊया. विठ्ठल नाम उच्चारताच हृदयाची स्पंदनं जाणवतात, पण हाच उपाय हृदयविकारावर परिणामकारक ठरू शकतो याबद्दल मध्यंतरी बराच उपापोह उहापोह झाला होता. एवढेच नाही तर त्यावर वैज्ञानिकांची मोठी टीम संशोधन देखील करत होती. नामस्मरणाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो का यावर संशोधन करण्यात आले. या बाबतीत आध्यात्मिक क्षेत्रातील अधिकारी लोक सांगतात, शरीराचा आणि मनाचा प्रत्यक्ष संबंध आहे. हे संतांनी देखील विविध अभंगातून सांगितले आहे. मन करारे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण, आता कोठे धावे मन तुझे चरण देखिले गा. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, विश्वाचे आर्त माझ्या मनी प्रकाशिले. अशी अनेक उदाहरणं घेता येतील. त्या अभंगाचा आशय लक्षात घेतला तर त्यामागे केवळ आध्यात्मिक कारण नसून वैज्ञानिक कारण देखील आहे. जसे की ओम म्हटल्याने मेंदू शांत होतो, विठ्ठल नावाने हृदयाचे ठोके नियंत्रित होतात, गायत्री मंत्राने स्मरणशक्ती वाढते, तालाची आवर्तनं होतात तेव्हा आपल्या विचारांभोवती वलय तयार होतं आणि ज्या विषयात मन गुंतलेलं असतं त्यातून बाहेर पडून ईश्वरचरणी रुजू होतं. मात्र अनेकांचा अनुभव असा आहे की एकट्याने नामस्मरण करताना मन विचलित होतं. यावर उपाय म्हणजे सत्संग. पूर्वी अर्थात टी व्ही, मोबाईल नसतानाच्या काळात लोक रात्री मंदिरात येऊन भजन करीत असत. महिन्यातून दोनदा येणारी एकादशी तर हक्काचीच. त्या रात्री जेवण आटपून लोक मंदिरात गोळा होत असत. कथा कीर्तनातून भगवंत भक्ती करत असत. समूहाने नामस्मरण केल्यामुळे मन विचलित होत नाहीच, शिवाय आळसही येत नाही. दोन्ही हातांनी जोरात टाळ्या वाजवल्यामुळे हाताचे ॲक्युपंक्चर पॉईंट ॲक्टिवेट होत असत आणि मुक्त कंठाने गायन केल्यामुळे तन मनाचा ताण दूर होत असे. शिवाय इतर स्थानांच्या तुलनेत मंदिराचे स्थान हे नेहमीच पवित्र ठरते. मंदिराचे वलय अनुभवून नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवता येते. मंदिरात सुरुवातीलाच कासव असते, ते प्रतिकात्मक असते. मंदिरात प्रवेश केल्यावर आणि देवासमोर जाताना आपण आपले विकार त्याच्यासारखेच आकुंचन पावून घ्यायचे आणि विनम्र होत दर्शन घ्यायचं. काही न मागता केवळ ईश्वर भेट घेऊन बाहेर आल्याने आपण सुखदुःखांच्या पलीकडे जातो.
देहावरील हे सगळे सकारात्मक अनुभव नामस्मरणामुळे अनुभवता येतात. नामस्मरण मनातले वाईट विचार बंद होतात, म्हणून मनाला वळण लावून घ्यायचे. नामस्मरण रोज घेतले पाहिजे, पण त्यामुळे हृदयविकार जाऊ शकतो का त्याबद्दल तज्ज्ञ सांगतात. पुण्यातील एका वैज्ञानिक संशोधन संस्थेत तीस जणांवर रोज सलग नऊ मिनिटं विठ्ठल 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 जप करून घेण्यात आला असता लक्षात आले की विठ्ठल नाम मोठ्याने घेतले असता आणि टाळ्या वाजवल्या असता रक्तदाब, प्लस रेट आणि हार्ट रेट नियंत्रित राहतो. मात्र हृदयविकार झाल्यानंतर हे नाव घेऊन उपयोग नाही, तर तो होऊ नये म्हणून नाव घेतलं तर निश्चित लाभ होईल. म्हणूनच काय तर हृदयविकार झाल्यानंतर नामस्मरण सुरू करण्यापेक्षा आतापासून नियमित नामोच्चार सुरू करा आणि निरोगी राहा, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि हृदयविकाराचा आपण जो म्हणतो की जो त्रास असतो तर त्याला टाळण्याची ताकद ही विठ्ठल नामात आहे. पांडुरंगाचं नाव घेणं हे काही चुकीचं नाही. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पण विठ्ठल नावाचा जयघोष करून बघा, तुम्हालाही मोकळं प्रसन्न वाटेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.